आणि आता थेट जाऊयात, पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील बोलतायत.
दिलेली आहे की 5 तारखेला जवळपास मोदी साहेब येऊ शकतात, पण अजून अधिकृत आलेलं नाही आहे.
आणि बैठक घेतलेली तुम्ही नेमकी काय काय?
महासंस्कृतीचा कार्यक्रम महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे. त्याचं 5 दिवस हा कार्यक्रम वेगळ्या वेगळ्या याच्यामध्ये चालणार आहे. त्याच्यामध्ये 15 ते 20 फेब्रुवारीला हा कार्यक्रम जळगाव इथे होणार आहे आणि त्याच्याकरता ह्या आज ही बैठक होती. MSCBच्या करता ही बैठक होती, त्याचबरोबर इतर काही छोटे मोठे प्रश्न होते त्याच्याकरता ही बैठक या ठिकाणी लावलेल्या होत्या आणि त्या बैठकीमध्ये वेगळे वेगळे निर्णय घेण्यात आलेले आहे.
भाऊ, आज उद्धव ठाकरेंचा आपलं शिवसेनेचं अधिवेशन झालं नाशिकमध्ये. यामध्ये उद्धव ठाकरेंनी इशारा दिलेला आहे थेट तुम्हाला आणि तुमच्या सरकारला की संजय राऊत आणि राजन साळवी तुम्हाला आता भ्रष्टाचारी दिसायला लागले का? आमचं सरकार येऊ द्या, आम्ही पण तुमच्या भ्रष्टाचाराची चौकशी करू, असा थेट इशारा भाजप आणि शिवसेना शिंदे गटाला दिलेला आहे.
नाही, संजय राऊत आपल्याला माहिती आहे की ते जसं एखादा वारकरी पंढरपूरची वारी करतो तशी जेलवारी करून आलेले आहेत, त्यामुळे त्यांना सर्टिफिकेट देण्यात काही अर्थ नाही असं मला वाटते.
पुढची कोणाची वारी असेल?
ते मला सांगता येणार नाही.
आमचं सरकार आलं तर चौकशी करू असं बोलले भाऊ ते.
सरकार तर येऊ द्या.
भाऊ.